लांबपोळी ही विदर्भामध्ये सगळे लोक आता चवीने खायला लागले आहे. नागपूर, चंद्रपूर, बल्लारपूर, वणी, यवतमाळ, मारेगाव सगळीकडे आता लांबपोळ्या उपलब्ध झाल्या आहे. लांबपोळी हा व्यवसाय तसा जुनाच व्यवसाय आहे. पूर्वी खूप वर्षापूर्वीही लांबपोळ्या केल्या जात होत्या. कालांतराने त्या व्यवसायाला थोडी गती कमी आली, पण आता या मागील 2-4 वर्षामध्ये लांबपोळीला एक चांगला दर्जा आला असून चांगला खपही होत आहे. नागपुरामधील मानेवाडा परिसरातील लांबपोळ्या बनवण्यावाल्या महिलांशी आमच्या प्रतिनिधींनी केलेला हा संवाद पहा.
काम करू राहिले जी. तर मेहनत करते का? मेहनत कमी वाट तुम्हाला सांगू राहिली. तरी बाईकडे जा.
मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव सुनीता.
हे सांगा की ही जे लांब पोळ्या ज्या असतात ते माठावर बनवतात आणि माठावर बनवलेल्या ह्या चपात्या खूप सुंदर लागतात. काय कारण आहे की ह्या माठावरच्या चपात्या चांगल्या लागतात आणि ह्या कशा बनवल्या जातात?
या माठावर म्हणजे इस्को राहते, काड्या राहतात ना, काड्याच्या ह्याच्यानी त्या छान वाटते. आपण चपात्या बनवतो चुलीवरती, त्या पण छान वाटतात. अशा गॅसवरच्या पेक्षा यांना चव चांगली राहते.
किती म्हणजे हे आणि तुम्ही जे हा पीठ मागे पण आपटतात आहे, तुम्ही पण छोटे छोटे गोळे करून ते माठावरती टाकताय, तर याचं म्हणजे तो गोळा कसा तयार करता आणि हे पीठ कोणतं वापरताय?
पीठ हे लोकवन गहू राहतात, त्यांना चिकी राहते. ते थोडा मीठ घालून पटकावं लागते त्यांना एक तास. एक तास.
किती मेहनत आहे या पिठाला आपटण्यासाठी, कारण की बऱ्याच वेळच्या त्या पण दिसतात आहे. खूप पातळ अशा पद्धतीचं तुम्ही जे पीठ आहे तर ते केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की यांच्या जो कोपरा म्हटलं जातं, जो मोठा ताट आहे त्याच्यामध्ये हे इथे जे आहे हे पीठची पद्धती तुम्हाला दिसत आहे आणि त्या काकूसुद्धा इथे पीठ मळतात आहे. आणि हे बघा, त्यांच्या हातात हे जे पीठ आहे आणि त्या पिठानेच ह्या माठावरती सुद्धा हे चपाती करतात आहे. हे पण संपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण की ही जी कला आहे ही आता म्हणजे अदृश्य होत चालली, परंतु काही लोकांनी या परंपरेला अजूनही जागृत ठेवलेलं आहे. तशाच ह्या ज्या काकू आहे, काकू तुम्ही ह्या सुनीता फुलझेले आहेत आणि त्यांनी सुद्धा बघा किती सुरेख असं म्हणजे हे पातळ आपण जे आपण पीठ करतो तर त्याला कधी कधी त्या पिठाला हे जे पीठ आहे त्याला या भाषेत म्हणजे आपल्या जुन्या भाषेमध्ये आंबील असं म्हटलं जाईल, परंतु ह्या त्याच पिठापासनं ह्या ज्या सुरेख चपात्या आपण बघू शकता की किती सुंदर आणि सुरेख ह्या चपात्या ज्या आहे आणि पातळ अशा एकदम कागदासारख्या ह्या चपात्या तुम्हाला दिसतील आणि सुंदर अशा ह्या चपात्या आपल्याला खायला सुद्धा फार चविष्ट लागतात आणि ह्या पायलीनी सुद्धा ह्या विकल्या जातात. जाणून घेऊया की ह्या काय पायल्यानी आपण विकताय याला.
याला 200 रुपयाला 25 मिळतात.
200 रुपयाला 25.
हो.
एवढं महाग विकण्याचं काय कारण?
हे मटेरियल महाग झालं तर त्यानं आम्हाला रोजी रिक्षाचं भाडं वगैरे, आपटणीवाले बाईचा 100 रुपये असं द्यावं लागते म्हणून आम्हाला महाग.
किती लाकडं लागतात आपल्याला?
काय?
किती लाकडांचा उपयोग तुम्ही करता या चपात्यां?
तर हे कस्टमरनुसार राहत.
बरं,
कस्टमर येतील तेवढ्या काढावं लागते.
किती म्हणजे तुमचा रोजचा सेल किती असतो?
रोजचा असते 10 पायल्या, कधी 5ही पायल्या लागते, कधी 4ही पायल्या लागते असं.
हो, पण आपण ज्या पद्धतीने विकता तर म्हणजे रविवारी जास्त याचा बिझनेस असतो की इतर वेळी सुद्धा याचा बिझनेस जास्त असते?
हा, रविवारला जास्त राहते. नाही, इतर वेळेस नाही, संडेलाच राहते.
संडेला जास्त राहते. म्हणजे मित्रांनो, आपल्याला सांगायचं होतं की संडेला सर्वात जास्त यांचं मार्केटिंग असतं आणि त्या मार्केटिंगच्या अनुसार म्हणजे मटण दिवस असल्यामुळे सगळ्यांना आवडीच्या म्हटलं तर त्या आहे या लांब चपात्या. लांब चपात्या ह्या माठावरती केल्या जातात आणि याला मेहनत खूपसुद्धा आहे. आणि हे जे पीठ आपटण्याची जी पद्धत आहे ही तुम्हाला कुठे नाही दिसणार आहे, ही फक्त आपल्याला विदर्भातच हे आढळून येणार आहे. आणि विदर्भात म्हटलं तर हे ओंकार नगर नागपूरचं हे मध्यस्थान आहे आणि या मध्यस्थानी या महिला ज्या आहे पारंपरिक या पिठाचा असा वापर करून ज्या लांब पोळ्या ज्या आपल्याला म्हटलं जातं, म्हणजे तुम्ही कधी ऐकलं नसेल, हे विदर्भातलं हे एक माठावरची चपाती आहे आणि या चपातीला लांब चपाती असं म्हटलं जातं. आपण घरात पराठे खातो पण हे फार वेगळ्या पद्धतीचे आहे आणि पातळ आंबील असल्यासारखंच जे पीठ आहे त्या पिठापासून तयार केलेली ही चपाती. या बघा काकूने किती सुरेख अशी पातळ चपाती या माठावरनं काढलेली आहे. आणि हे जे चमचमतं माठ तुम्हाला जे दिसतंय हे नुसतं माठच नव्हे तर याला रान्नं असंही म्हटलं जातं. या मराठी भाषेमधला हा शब्द आहे, हा वैदर्भीय शब्द आहे आणि विदर्भातला माठावरच्या पोळ्यांना लंब्या रोट्या आणि रान्या असंही म्हटलं जातं. खरंच हे फारच वैशिष्ट्यपूर्ण आहे. आपण बघताय की इथे सगळ्या महिला रांगेने बसून इथे आपापल्या दुकानासमोर या टोपल्या धरून बसलेल्या आणि या ज्या गिरायकाला जे पसंत येईल त्या गिरायकांना हे तात्काळ बनवूनही देतात आणि गरम असलेल्या चपात्या खूप काळही टिकतात असंही म्हटलं जातं. हे किती दिवस टिकू शकतात काकू?
या उद्यापर्यंत.
म्हणजे 2 दिवस टिकतात.
उद्यापर्यंत चांगलं. हो, 2 दिवस राहते.
2 दिवस टिकतात.
काय?
आणि यांनी सुरेख अशी माहिती दिली आहे. आणि खरंच हे बघा, आपण बघताय की त्या तयारसुद्धा इथे करतात आहे आणि त्यांना मेहनतही किती आहे. सारखं त्या लाकडाच्या समोर बसतात आणि त्या धुरामध्ये बसूनसुद्धा त्या धुराचा शेक घेते, त्यांच्या डोळ्यात जातात, तरीसुद्धा त्या चपात्या बनवतात, कारण की ग्राहकांना आवडणारं हे सुंदर अशा या चपात्या आहे, हे पदार्थ आहे, त्याच्यामुळे त्यांना हे आवडीचं असं नागपूरकरांचं काय अख्ख्या महाराष्ट्रातसुद्धा अशा चपात्या म्हणजे फक्त नागपुरातच मिळेल, अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही मिळत नाही. आणि आवडीचं असल्यामुळे लोक आवर्जून या चपात्यांना घेऊनही जातात. आणि याच्या मागचं कारण असं आहे की ह्या चपात्यांमुळे लोक आपापल्या घरी पाहुण्यांनासुद्धा खायला घालतात आणि पार्ट्यासुद्धा मोठ्या जोमाने करतात. आणि ह्या चपात्यांचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त पार्ट्यापुरतं नव्हेच, तर आपल्या घरातसुद्धा कुठला पाहुणचार असेल किंवा कुठला कार्यक्रम असेल त्या याच्यातसुद्धा या चपात्यांचा वापर केला जातो. आणि खास म्हटलं तर याचं वैशिष्ट्य असं आहे की या चपात्यांचा वापर आंब्याच्या रसाबरोबरही खूप सुरेख असा केला जातो आणि आंब्याच्या रसासोबतसुद्धा या चपात्या ज्या आहे, लांब रोट्या ज्या आहे, त्या खूप सुरेख आणि चविष्टही लागतात. आपण माझ्यासोबत असंच बनून राहा. मी सविता कुलकर्णी, नागपूर न्यूज 24 करिता, नागपूर, महाराष्ट्र.